स्वतःबद्दल कवी प्रायश्चित करत आहे, भगवंता मी अधम आहे. अधम म्हणजे हीन सुख सेवावयाची इच्छा. अधमती, अधगती, आदरती, आहे की नाही, त्याच्यामध्ये मी रममान होणारा पापी आहे भगवंता. जे जे दोख केले मिया ते उपसाहावे जी स्वामिया. जे जे दोष माझ्याकडून घडले ते उपसहावे जी स्वामिया. उपसहा म्हणजे पोटात घाला, उपसहाने म्हणजे पोटात घालणे. माय व्हा तुम्ही माझ्यासाठी, कृपाळू व्हा भगवंता. आई लेकराचे दोष जसे पोटामध्ये घालते तसे तुम्ही माझे दोष पोटामध्ये घाला.
ऐसा सर्व दोषी अलंकृतू वरी ज्ञान प्रेम रहितू, तया मज केवी लाभे अंतू तुझिये भक्ती श्रियेचा.
ऐसा सर्व दोषी अलंकृतू वरी ज्ञान प्रेम रहितू, तया मज केवी लाभे अंतू तुझ्या भक्ती श्रीचा. ऐसा सर्व दोषी अलंकृत, अलंकाराने अलंकृत असलेला, अलंकारानं अलंकृत असलेली सुंदर स्त्री दिसते. इथं कवी काय म्हणतो, सर्व दोषाने मी अलंकृत आहे. अधमतीच सर्व दोषाचे अलंकार मी लिहिलेले. सर्व दोषी अलंकृत वरी ज्ञान प्रेम रहितू, वरी प्रेम रहित दोषानं अलंकृत आहे, दोषानं भरलेलो आहे. किती दोष आपल्या ठिकाणी? साडेबासष्ट हजार, नखाग्रापासून केसाग्रापर्यंत. वरी ज्ञान प्रेम रहितू, या दोष जर असेल तर ज्ञान आणि प्रेम त्याच्याजवळ टिकत नाही. तया मज केवी लाभे अंतू तुझ्या भक्तिश्रियेचा. माझी साडेबासष्ट हजार दोषांना भगवंता मी भरलेलो आहे, त्यामुळं तुझा अंत केवी लागे भक्तिश्रियेचा. त्या भक्तीपर्यंत मी कधी पोहोचेल, त्याचा अंत माझ्याकडून कसा लागेल, त्यांचा अंत मी करू शकत नाही त्या भक्तीचा.
परिपांतु श्रोते सुजान, बोल कैसे सुरस सघन, ते विचारी तू विचक्षण विरहे पुरुख.
परिपांतु श्रोते सुजान, बोल कैसे सुरस सघन, हे विचारू तू विचक्षण विरहे पुरुष. परिपांतु श्रोते सुजान, श्रोते हो तुम्ही कसे आहात? सुजान आहात, म्हणजे जाणते आहात. बोल कैसे सुरस सघन, बोल कैसे सुरस ज्याच्यामध्ये रस भरलेला आहे, आणि सुघन. वस्त्र कसं पाहतो आपण? घन, घनवट म्हणजे भरलेलं आहे की नाही? सघन भरलेलं आहे. भगवंता काही बोल कैसे सुरस सघन, ते विचारितु विचक्षण विरेहे पुरुष. ते विचारुत विचक्षण, विचारुत म्हणजे त्याच्यावर विचार करणे, विचक्षण म्हणजे श्रोतेजन विचक्षण चक्षु पद्धतीनं, विरहे पुरुष, विरहे पुरुष त्याच्यावर विचार करतील.
मी प्रवर्तला परमार्थ मार्गी, तव महाविघ्नी केली लागी, मग लेऊनी विचाराची वज्रांगी, प्रबोधू परसे पराभविले.
कवी आता स्वतःविषयी सांगतो. श्रोतेजन हो तुम्ही सुजान आहात, जाणते आहात, माझ्याविषयी तुम्ही ऐका आता. मी प्रवर्तला परमार्गी, तव महाविघ्ने केली लागी, मग लेऊनी विचाराची वज्रांगी, प्रबोधो परसे पराभविली. मी प्रवर्तला परमार्गी म्हणजे पर म्हणजे श्रेष्ठ मार्ग म्हणजे ईश्वरीय मार्ग. मी नेहमी म्हणत असतो आपला मार्ग कोणता आहे? परमार्ग आहे. मार्ग म्हणजे रस्ता, आपला समृद्धी महामार्ग आहे. कुठं ब्रेक दाबायचं कामच नाही, आहे की नाही? मी प्रवर्तला परमार्गी, मी ज्यावेळेस परमार्गी प्रवृत्त झालो तो महाविघ्ने केली लागी, माझ्या पाठीमाग महा महा मोठमोठेली विघ्न आली. मग लेऊनी विचाराची वज्रांगी, मग लेऊनी विचाराची वज्रांगी, मी त्याच्यावर विचार आणि विवेक केला. प्रबोधे फरसे पराभविली, विचारानं विवेकानं त्या विघ्नांना मी परास्त केलं.
विचार आणि विवेक. विचार करूनही बोलावे, बोलूनही विचारी न पडावे. माणसाच्या जीवनामध्ये विवेक जर नसेल तर कुत्र्याची परी झाल्याशिवाय राहणार. उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं का एक लक्षात? विवेकाचं उदाहरण सांगितलं होतं मी तुम्हाला, विवेक कसा असावा आहे की नाही सांगितलं होतं, आहे की लक्षात? इकडे महिला मंडळ आहे की लक्षात? नाही. बरं, पुन्हा सांगतो, पुन्हा म्हणू नका बाबा डबल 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 सांगत राहता. पावसाळ्याचे दिवस असतात, निसर्गरम्य वातावरण वातावरण असतं, नदी दुथडी भरून वाहिलेली असते. एका नदीवर एक पूल असतो, इकून एक संन्यासी असतो. हा, एक दिवस काय होतं, एक कुत्रं तिकून येतं, एक कुत्रं इकून येतं, एकमेकाला भुंकायला सुरुवात करतात, एकमेकावर तुटून पडतात, तसेच पाण्यात. त्या गोष्टीला साक्षीदार तो संन्यासी असतो. दुसऱ्या दिवशी काय होतं, बकऱ्या चारणारे तिकून येतात, एक काही बकऱ्या इकून येतात, काही बकऱ्या इकून येतात, एक बकरी तिकून येते, एक बकरी इकून येते. लाकडी पूल असतो, एका वेळेस फक्त एकच व्यक्ती जाऊ शकेल एवढी जागा असते. दोघी विचार आणि विवेक करतात, आता आपण पलीकडे जायचं कसं? इकून जावं म्हटलं तरी पडणार, इकून जावं म्हटलं तरी पडणार, वरून जावं म्हटलं तरी, उडी मारून जावं म्हटलं तरी पडणार. शेवटी विचार करता एकीने लीनता नम्रता घेतली, एक खाली बसली, तिच्या पाठीवर पाय देऊन ही इकडे गेली, ही इकडे गेली. जीवनामध्ये विचार आणि विवेक जर असेल तर नदीच काय, तुम्ही बहुसंसार सुद्धा पार करून जा. आणि जीवनामध्ये विचार आणि विवेक जर नसेल तर कुत्र्याची परी झाल्याशिवाय. म्हणून प्रत्येक गोष्टीला विचार आणि विवेक आहे. मूर्खाच्या पुढे नादी लागायचं असतं का?